जय महाराष्ट्र, जय जय पुणे मित्रांनो.
मंडळी जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप दिवसानंतर येतोय तुमच्या समोर. याला एक कारण आहे की कासिमभाईची प्रकृती थोडी बिघडल्यामुळं त्यांना थोडंसं अस्वस्थ वाटत होतं, त्यामुळे दोन तीन दिवस काही व्हिडिओ बनवले नाही आणि मी पण साईटवर व्हिजिटवर होतो, त्यामुळे तुमच्यापर्यंत पोहोचू नाही शकलो. पण तुमच्यासाठीच आम्ही घेऊन आलेलो आहे आता आणि ह्या व्हिडिओमध्ये जी तुम्हाला माहिती भेटणार आहे ती संपूर्ण माहिती त्या प्रोजेक्टची आज तुम्हाला भेटणार आहे. तर पहिलं कासिमभाईचं आपण मनोगत ऐकून घेऊ की त्यांचं काय म्हणणं आहे आणि मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर कासिमभाई, कसं आहे आता, कसं वाटतंय?
शाहिद भाई बरोबर वाटतं, पण मंडळी काय माहिती का शाहिद भाई, आपण किती पण व्हिडिओ टाकले ना, लोक नुसते विचारच करणार आहे आणि जे रिकामे लोक आहे ना ते कमेंटच करणार आहे की तुमचा मोठा व्हिडिओ असतो, लांब लचकच असतो.
नाही कासिमभाई,
पण शाहिद भाऊ त्या लोकांना कळायला पाहिजे की एक व्हिडिओ बनवायला किती कष्ट लागतात, लागतात का नाही तुम्ही बोला. अहो व्हिडिओ मध्ये बोलायला शब्द लागतात आणि बघायला गेलं आपल्याला हजारो लाखो लोक बघतात. शाहिद भाऊ तुम्ही सांगा, बघतात का नाही?
शंभर टक्के बघतात त्यांचं.
आणि लोक चर्चा करतात आपल्याबद्दल, लोक चर्चा करतात, ते खूप महत्वाचा विषय आहे. आणि मंडळी बघायला गेलं आपण जे आपल्यासाठी ज्या पण प्रॉपर्टी आणतो ते खरंच चांगल्या चांगल्या प्रॉपर्टी आणतो. मंडळी माझी तब्येत खराब होती, मी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो, हे सांगायचं नव्हतं पण शाहिद भाऊनी सांगून दिलं. मी लपवत होतो, मला कोणाची सहानुभूती नाही पाहिजे की चार दिवस झाले व्हिडिओ नाही आले. हे पण बिचारे जे आहे हे बिझी होते, यांचा पण शेड्यूल बिझी होता
नाही कासिमभाई, सहानुभूतीचा विषय कसा आहे माहिती आहे का, जे आपले सबस्क्रायबर आहे ते आपले एक फॅमिली सारखीच आहे. आपण त्यांच्यासाठीच आपण त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवतो, त्यांच्यासाठीच माहिती आणत असतो, तर त्यांनाही आपल्याबद्दल काळजी असते आणि आपल्यालाही त्यांच्याबद्दल काळजी आहे. तर त्यासाठी लोक ते सहानुभूती म्हणजे कसं, आता हे तुम्ही आपण एक फॅमिली झालेलो आहोत, त्या एक फॅमिलीमुळं तुमची तब्येतीची काळजी आता दोन तीन दिवसापासून लोक सर्च करत आहेत की व्हिडिओ काय येत नाहीये, काय येत नाही, तर त्याचं कारण तुम्हाला कळणं गरजेचं आहे. आणि सहानुभूती ही प्रेमाने वाढते, ही अशीच कोणाला दिलेली राजकीय नाही किंवा कुठली हे प्रशंसा किंवा कुठल्या मतलबनी नाहीये, तर ही एक आपली फॅमिली, आपलं कम्युनिकेशन, आपलं बोलणं, आपल्या जे आता रिलेशन्स आहेत, आपल्या गोष्टी ऐकणं लोकांनी, त्याबद्दल सर्च करणे, या सर्व गोष्टी त्यामध्ये आहे.
ना. मला पण शाहिद भाऊ
त्यामुळं
ना शाहिद भाऊ मला पण मला पण आहे ना मेसेज आले होते लोकांचे की तुम्ही व्हिडिओ का टाकत नाही. आता मी हॉस्पिटलमध्ये होतो, काही रिप्लाय दिला नाही. तुम्हाला पण आले होते, तुम्ही लोकांना देऊन टाकले रिप्लाय.
आले आले बरोबर आहे, जे आहे ते सांगणं गरजेचं आहे.
हा, आणि बघायला गेलं मंडळी, तुमचा जो विश्वास आहे, तुमचा जो प्रेम आहे आमच्याबद्दल, एकदम चांगलं वाटतं, काही प्रॉब्लेम नाही मंडळी.
आणि
पण आपला हा जो चॅनल आहे हे टाइमपासवाला चॅनल नाही किंवा आपण की मी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाला किंवा मी इथं चाललं मी तिथं चाललं हे आपण व्हिडिओ टाकत नाही. त्याच्यावरती आपण इथं जे कंटेंट घेऊन येतो तुमच्यासाठी हे रिअल इस्टेटचेच कंटेंट येतं. इथं काय यावं, इथं हे गोष्टी यावं की इंडिपेंडंट घर विकायचे, प्लॉट विकायचा आहे, जागा विकायची, बंगला विकायचा आहे, घ्यायचा आहे, तर हेच हा हेच कंटेंट आपल्या या चॅनलवरती आपल्यासाठी आम्ही सादर करत असतो, तेच काम करत असतो.
किंवा घ्यायचं आहे, जेव्हा विकायचं आहे किंवा घ्यायचं आहे, आणि त्यासाठीच आम्ही काम करत असतो की तुम्हाला घर भेटावं, जागा भेटावी, तुमच्या मनामध्ये जे आहे ते भेटावं. पण जे लोकांचं म्हणणं असतं की मला पुण्यापासून जवळ पाहिजे, पुण्याच्या अगदी हद्दीमध्ये पाहिजे, तर मित्रांनो माफ करा, पण पुण्याच्या हद्दीमध्ये हे रिसेलला प्लॉट उरलेले आहेत. जे पण प्लॉट आहेत रिसेलला आहेत, नवीन प्लॉट शिल्लक नाहीये. आणि जर कोणी तुम्हाला म्हणत असेल की मी तुम्हाला जे पुण्याच्या जवळ देतो आणि कमी रेटमध्ये देतो, तर ते अशक्य गोष्ट आहे. तर कुठल्याही ॲडव्हर्टायझिंग आणि कुठल्याही याला न बळी पडता तुम्ही त्या चौ सत्यताची चौकशी करावी, जे डॉक्युमेंट मागून घ्यावे, वकिलांना दाखवावे, जे सर्व जे आहे प्रोसिजर ती करून घ्यावी आणि मगच आपला प्लॉट बुक करावं किंवा घर बुक करावं आणि घ्यावं. हा पॉवर ऑफ अटर्नी घेण्यामध्ये काही हरकत नाहीये, कारण की आज पुण्यामध्ये जर तुम्हाला पॉवर ऑफ अटर्नी जर एखादं घर चांगलं भेटत असेल, तुमच्या बजेटमध्ये असेल, तर ते तुम्ही घेऊ शकता. आणि काही मंडळींना घरं विकायची असतील की बाबा ज्यांचं विकलं जात नाहीये, काही खरेदी खत होत नाहीये, तर कोणी घेत नाहीये, तर त्या लोकांसाठी बी त्यांचं घर नाही विकलं जाते, त्यांना आपण पॉवर ऑफ अटर्नी घेणारे कस्टमर्स पण आहेत, जे शिकलेले आहेत, ज्यांना माहिती आहे की रजिस्टर पॉवर ऑफ अटर्नीने घेतलेली प्रॉपर्टी पण आपल्या नावावर होऊ शकते, त्याचा सातबारा बनू शकतो, ते भविष्यामध्ये होऊ शकतं, हे ज्यांना माहिती आहे तीच लोक पॉवर ऑफ अटर्नीने जागा खरेदी करतात, प्रॉपर्टी खरेदी करतात. पण विकणाऱ्याला एक ही काळजी असते की आपलं घर विकलं जात नाहीये, आपल्याला पाहिजे ती रक्कम येत नाहीये, तर येईल त्या रकमेमध्ये तो द्यायला तयार असतो. आणि त्याचाच फायदा त्या लोकांना होत आहे की जे शिकलेले आहे त्यांना माहिती आहे की भविष्यामध्ये आपण याचा सातबारा बनवून घेऊ शकतो.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी बघायला गेलं आपल्याकडं नगर रोडला पाच लाख तीस हजाराचे प्लॉट सुद्धा आहे, फक्त हायवे पासून एक किलोमीटर आणि बस स्टॉपच्या अगदी जवळ हे पण प्लॉट आहे, हप्त्यावर आहे.
जवळ आहे, ते बी हप्त्यावर आहे, सुलभ हप्त्यावर.
ते त्यासाठी पण बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर टाकू राहिलेले.
आणि आता कासिमभाई त्याबरोबरच त्या पाच लाख तीस हजारच्या प्लॉट बरोबरच आता कोरेगाव भीमामध्ये एक गुंठ्यामध्ये बांधलेलं घर आलेलं आहे विकण्यासाठी. हे आपले सबस्क्रायबर्स आहे, त्यांनी आपल्याला कॉल करून सांगितलेलं आहे, फोटो व्हिडिओ पाठवलेले आहेत, त्यांना कोण
हा शाहिद भाऊला तुम्ही शाहिद भाऊला किंवा ऑफिसचे दोन नंबर आहे त्यांना पण तुम्ही संपर्क केला तर ते लोक पण तुम्हाला पाठवून देणार.
क पाठवून देणार आहे.
हा
कारण की एकदम नगर रोड टच प्रॉपर्टी आहे, हायवे पासून फक्त तुम्ही हायवे पासूनच रस्ता आहे, गेट आहे सोसायटीचा, आणि त्या गेटमध्ये हायवेच्या जवळ एक गुंठ्यामध्ये बनवलेला इंडिपेंडन्स हाऊस हा विकण्यासाठी आलेला आहे फक्त चाळीस लाखामध्ये.
बघा चाळीस लाखामध्ये आलेला आहे.
आणि मंडळी आठ लाखामध्ये दहा गुंठे ते पण विसरू नका. पण ते बघायचे असेल तर बघा साठ किलोमीटर जाणं, साठ किलोमीटर येणं, त्याला पंधराशे रुपये खर्च पडतो.
ये नाही,
तर त्याच्यासाठी पण तयार राहा. पण पंधराशेला ब-, ब-, पंधराशे रुपयाला बघून घाबरू नका.
ते रिफंडेबल आहे.
हा, ते रिफंडेबल आहे. तुम्ही घेतलं, तुम्ही बुकिंग झाली तुमची, टोकन दिलं, झालं तुमचं, तर तुमचे पंधराशे रुपये दोन हजार म्हणून घेऊन टाका. आमच्याकडून पाचशे रुपये एक्स्ट्रा घ्या.
त्या आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जेवण पण आहे. त्या पंधराशे मध्ये तुम्हाला खर्च नाहीये, त्यामध्ये तुम्हाला दुपारचं जेवण पण भेटणार आहे, जाणार आहे.
हा हा, कारण की कारण की संपूर्ण दिवस जातो, ये-, जाणार, येणं जाणं संपूर्ण दिवस जातो त्याच्यामध्ये. तर मंडळी हे आठ लाखामध्ये दहा गुंठ्याबद्दल पण विचार करा.
बरोबर आहे.
खरेदी करायला लगेच या, पण कॅश मध्ये व्यवहार असणार आहे. सुलभ हप्त्यामध्ये हे आठ गुंठे ना असणार, हा दहा गुंठे नसणार आहे आठ लाखामध्ये.
दहा गुंठे आठ लाखात दहा कॅशमध्ये असणार आहे, कारण की सात बारा सेपरेट असणार आहे.
हा
लाईट, पाणी, रस्ता. आणि हे केडगाव सो पुणे सोलापूर रोड, जसं केडगाव सुपा मोरगाव जो रोड आहे त्या रोडच्या हद्दी, गावाच्या हद्दीमध्ये आहे आणि एकदम चा- छान प्लॉटिंग आहे, गावाच्या हद्दीमध्ये आहे. आज शंभर टक्के तुम्ही दहा गुंठे घेतले तर शंभर टक्के तुमचा फार्म हाऊस अतिशय एकदम सुंदर वातावरणामध्ये निसर्गाच्या तुमचा फार्म हाऊस बनणार आहे फक्त आठ लाखामध्ये.
बिलकुल. मंडळी आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, काय कमी वाटली मला सांगू शकतात.
का जास्त झालं काही
हा, काय जास्त झालं का?
नाही, थोडी तुमची पॉवर थोडी कमी पडली कासिमभाई, पण मा- आमची प्रार्थना आहे देवाला की तुम्ही लवकरात लवकर ठणठणीत व्हावे आणि पुन्हा एकदा आपण व्हिडिओची सुरुवात करावी नवीन जोमानी, कारण की पाच लाख तीस हजार रुपयामध्ये फक्त फक्त ना फक्त दहा ते पंधरा प्लॉट शिल्लक राहिलेले आहे.
हा, हा ना जायचं होतं.
त्यानंतर ही साईट आपली संपणार आहे, पूर्ण सोल्ड आउट होणार आहे.
बिलकुल
त्यानंतर पाच लाख तीस मध्ये हायवे पासून जवळ तुम्हाला प्लॉट या रेटमध्ये नाही भेटणार.
बिलकुल. मंडळी चला भेटू आपण पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. जय महाराष्ट्रानी.
जय जय पुणे.